तर फ्रेंड नमस्कार. तर तुमचं गुड्डे बिस्किट या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आता चालले आहे चंदू काका सराफ यांच्याकडे. तर चला, मी तुम्हाला आता तिथले काय आहे काय नाही, कशाला चालले ते दाखवते.
इथंच आहे का ग? माहितीच आहे. मग डायरेक्ट तिथे जाऊ, डायरेक्ट तिथे जाऊ. काढले मग कशीच काढले. आता इथं गर्दी नाही. बस एक मिनिट.
दाखवते थोडंसं शिल्लक दाखवते की गर्दी लय बोलते इकडनं.
जाण नाही, तेवढंच आहे. खरबूज होते हा, दोन वाढले, दोन हजार रुपये वाढले.
फ्रेंड्स, किती गर्दी आहे सोनं घेण्यासाठी. लोकांकडून कुठून एवढा पैसा येतो, मला तर नवलच वाटते बाबा. काय खरं नाही बाबा बाबा, गर्दी इतकी. हो काय, माझे मिस्टर तर गर्दी बघूनच हादरलेत. काय तर बोलतेत मला, सांगतेत. मी आपलं इकडलं तिकडलं थोडं शूटिंग घेते. मला पण आश्चर्य वाटलं गर्दी बघून म्हणून. तर चला, आता बघून झालेला आहे भाव वगैरे. आता पेढीला जाऊन दुसरं भाव वगैरे सांगायचं घ्यायचेत काय घ्यायचेत, कारण हे आपल्याला नाही घ्यायचं.
जागा तुझे बघितले.
मार्केटमध्ये घ्यायचे. बारामती सोनं चांगलं आहे म्हणून ते मार्केटमध्ये. चला, आता मी खाली चालले आहे. लय गुदमरायला मला इथं आवाज पण या गर्दीमुळे येईल. खाली जाऊन बघूया म्हणलं. मला समजेना पण खाली. एवढ्या अफाट गर्दीमध्ये मी आलेले आहे. या गर्दीमधलं तुला कसं वाटलं, काय भाव आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, करूया.
चला आधी डिस्कशन करून घेऊ की सोन्याचा भाव दाखवला. ज्यूस बाहेर.
ए कसलं चाललंय बघून.
माझी घेतली का?
चल तू तरी
बाहेर
तू इकडे बघा तरी पाहिजे का म्हणजे इकडं. चल.
बघूया.
पाऊस पडला काय?
चालू आहे.
हा.